काढले बाहेर, कन्या शाळेने दिला आधार, जो बाळा जो रे जो. कन्या शाळेने दिला आधार, जो बाळा जो रे जो.
जो बाळा रे.
आणि सुरू झाल्याबरोबर बाचे साहेब आले. आदरणीय बाचे साहेब भारी करारी, नेहमीच त्यांच्या हातात हाजरी. शाळाच आहे माझी पंढरी, जो बाळा जो रे जो. शाळाच आहे माझी पंढरी, जो बाळा जो रे जो. ख्यातमवार सरांचा प्रश्न प्रकार, मांडवकर सरांनी मांडला विचार. ख्यातमवार सरांचा प्रश्न प्रकार, मांडवकर सरांनी मांडला विचार. प्रशिक्षण आरती शोधती उत्तर, जो बाळा जो रे जो. गोदरे सरांच्या गालावर खळी, मला त्यांचं हसणं इतकं भावलं. गोदरे सरांच्या गालावर खळी, त्यांनी बांधली एच पी सी ची मोळी. त्यांनी शिकवलं म्हणून त्यांनी बांधली एच पी सी ची मोळी. समग्र प्रगती पथकाची वाजली टाळी, जो बाळा जो रे जो. पठाण सर भारी रुबाबदार गडी, पठाण सर पठाण सर भारी रुबाबदार गडी, मजबूत बांधा काळी भोर दाढी. मजबूत बांधा काळी भोर दाढी. स्कॉपची शिकवली त्यांनी बारा खडी, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी पंखा गायब. दुसऱ्या दिवशी पंखाच नव्हता, पाणी
पाणी प्या, पाणी.
डायटचे साहेब.
अहो, बॉटल द्यायली, झाकण आहे काय? हो, झाकण का द्यायली?
ती बारा.
दुसऱ्या दिवशी पंखा गायब, भेटीला आले डायटचे साहेब. टीव्हीला नाही, टीव्ही नाही, टीव्ही नाही पाहून म्हणती आबाब, जो बाळा जो रे जो.
तर प्रशिक्षण.
थोडस यमक जुळवण्यासाठी.
ती जुळवा जुळवा सर.
हा, मोरे सर गडी लई रांगडा. पा मोरे सर बेल्ट बांधून येतात घरून, पण इथं आल्यावर विसरून जातात, नाही बेल्ट बांधलो की नाही असं. आणि पुन्हा हाय गडे म्हणून असं मनाला झटका मारतात.
सर लई रांगडा त्यांनी घेतला मूल्यांकन आश्वासन आराखडा. सहा क्षेत्र एकोणसाठ उपक्षेत्र एकशे अठ्ठावीस मानकाचा धडा जो बाळा जो रे जो. आता हे दिवशी म्हणला बाईने खेळ कागद फाडू. तिसऱ्या दिवशी म्हणला बाईने खेळ, डावा की उजवा लागे ना मेळ. सरावाने होईल अक्षर निर्मळ जो बाळा जो रे जो. सरावाने होईल अक्षर निर्मळ जो बाळा जो रे जो. निर्देश निर्देशकाचे स्तर भार चार, प्रारंभिक प्रगतिशील प्रगत प्रवीण साचार. स्काप संरचनेचा करू विचार जो बाळा जो रे जो. जो.